नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजची अपडेट आहे अत्यंत महत्त्वाची आणि बकासूर प्रेमींसाठी तर खासच आहे. मित्रांनो, उद्याच्या बकासूरच्या पळतीबाबत सध्या मैदानात आणि सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे. बकासूर उद्या नक्की कोणाच्या पायरीला पळणार आणि कोणती जोडी आपल्याला मैदानात पाहायला मिळणार? मित्रांनो, आतापर्यंत जी माहिती समोर येते त्यानुसार घोटचा सर्जा याचा उद्याच्या पळतीसाठी 50% चान्स आहे. सर्जा म्हणजे नाव जरी घेतलं तरी समोरच्याला विचार करायला लावणारा बैल. जर सर्जा बकासूरच्या पायरीला आला तर मित्रांनो, सामना खूपच तगडा होणार आहे. पण मित्रांनो, इथेच एक मोठा ट्विस्ट आहे, कारण अजून एक टॉप क्लास जोडी चर्चेत आहे, शाईकारचा राजा. हा देखील उद्या बकासूरसोबत पळताना दिसू शकतो अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, शाईकारचा राजा म्हणजे वेग, ताकद आणि अनुभव यांचं जबरदस्त कॉम्बिनेशन. जर ही जोडी लागली तर मैदानात प्रत्येक पळतीवर थरार पाहायला मिळेल. म्हणजे मित्रांनो, उद्या मैदानात बकासूरसोबत घोटचा सर्जा किंवा शाईकारचा राजा यापैकी कोण पळणार हे शेवटच्या क्षणापर्यंत सस्पेन्स असणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, बकासूरची जोडी कोणासोबत लागेल, घोटचा सर्जा की शाईकारचा राजा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रिअल आणि फास्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बैलगाडा.